नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाय गोठा योजना दोन हजार चोवीस बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सध्या राज्य सरकारने याचं नाव दिलेलं आहे ते म्हणजे मागेल त्याला गाय गोठा, कारण राज्य सरकारने यासाठी आता एक वेगळा निधीही मंजूर केलेला आहे आणि जेवढे गाय गोठेसाठी अर्ज आलेले होते तेही अर्ज आता लवकर मंजूर होत आहे. म्हणून तुम्ही तुम्हीही आजच हा अर्ज करू शकता. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि काय दोन हजार चोवीससाठी याचा क्रायटेरिया आहे, संपूर्ण ओव्हरऑल डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. मी असेच योजना रिलेटेड आणि तुमच्या माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर पाहूया की गाय गोठा योजनेसाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकता. मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत काही योजनांच्या एकत्रीकरणातून ही योजना राबविण्यात येत आहे. केंद्राच्या मनरेगा योजनेअंतर्गत दिला जाणारा रोजगार देखील या योजनेशी जोडला जाणार आहे. तर या योजनेमागे राज्य सरकारचे काही उद्दिष्ट आणि हेतू आहेत, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या जनावरांचे ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून संरक्षण करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा योजनेचा एक उद्देश म्हणून राज्य सरकारने समोर ठेवलेला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी गोठा बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे, नागरिकांना जनावरे पाळवण्यासाठी प्रोत्साहित करणे या योजनेचा हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे राज्य सरकार ही योजना राज्यात मोठ्या प्रमाणात राबवत आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हटलं आपल्या राज्यात प्रत्येक शेतकऱ्याकडे गाय आणि म्हैस असतात, कारण गाई आणि म्हैशी पालन करणं आणि एक शेतीला जोडधंदा म्हणून दूधचा व्यवसाय करणं हे प्रत्येक शेतकऱ्याचं एक स्वप्न असतं आणि ते करत असतात. परंतु गाई म्हशीसाठी निवाऱ्यासाठी ग्रामीण भागात जागा उपलब्ध नसते, तसेच जनावरांना ठेवण्यासाठी येणारी जागा खडबडीत व आबडधोबड आणि काचखड्यांची असते, म्हणून त्यांना एक पक्क असलेलं गाय गोठा असणं आवश्यक असतं. म्हणून या योजनेतून तुम्ही तुमच्या गाई म्हशींसाठी चांगल्या प्रकारे गाय गोठा तयार करू शकतात आणि याचं हे जे अनुदान आहे ते थेट तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. तर चला तर पाहूया की आता या गायगोठेसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, गाय गोठा योजनेसाठी तुम्हाला पुढील डॉक्युमेंट लागतील ते म्हणजे आधार कार्ड, सात बारा आठ अ उतारा, बँक पासबुक, रहिवासी दाखला आणि पासपोर्ट साईजचे दोन फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला गाय गोठा योजनेसाठी लागणार आहे अप्लाय करण्यासाठी. मित्रांनो, या गायगोट्याचं अनुदान किती व कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत मिळणार आहे, तर या गायगोट्यामध्ये तुम्हाला दोन ते सहा गुरांकरिता सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचं अनुदान हे मिळणार आहे. आणि तेच तुमच्याकडे जरी सहा ते बारा गुरं असतील तर, तर ते दुप्पट अनुदान होईल आणि तेच गुरं तुमच्याकडे जरी अठरापेक्षा जास्त असतील तर तीनपट अनुदान तुम्हाला या गायगोठा योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला जरी दोन ते सहा गुरांसाठी विना छताचं गायगोठा पाहिजे तर त्याच्यासाठी अनुदान जे आहे ते पंचेचाळीस हजारपर्यंत आहे आणि तेच तुम्हाला छतासह गायगोठा पाहिजे तर सत्याहत्तर हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपयेपर्यंत अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गतून मिळणार आहे.
आता बघा, या योजनेचं जे गायगोठा बांधणी आहे ते कशा पद्धतीने दोन ते सहा गुरांसाठी तर सव्वीस पॉईंट पंच्याण्णव चौरस मीटर निवारा असावा. त्याची जी लांबी असेल ती सात पॉईंट सत्तर मीटर व रुंदी जी असेल ती तीन पॉईंट पन्नास मीटर एवढी असणारे गायगोठ्याची. यात तुम्हाला मूत्र सिंचन संचनासाठी जे टाकी असेल ती ग्राउंड लेवलची टाकी तुम्हाला बांधावी लागेल. त्यानंतर दोनशे लिटर पाण्याची टाकी तुम्हाला गायगोठ्यासाठी बांधावी लागेल. तर अशा पद्धतीने गायगोठा बांधणी ही आहे.
आता मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला जरी अर्ज करायचा तर सिम्पली तुम्हाला तुमच्या तुम्ही झेरॉक्स सेंटरवर जायचं आहे. तुमच्या तालुक्याच्या जे झेरॉक्स सेंटर असेल किंवा गावात झेरॉक्स सेंटर असेल तर तिथून तुम्ही गायगोटाचा जो नमुना फॉर्म आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये संपूर्ण डिटेल्स जी दिलेली ती व्यवस्थितरित्या भरायची. त्यानंतर त्याच्यावर तुमचा ग्रामपंचायतचा सही शिक्का आणि ग्रामसेवकचा सही शिक्का घेतल्यानंतर तो जो अर्ज आहे त्यासोबत जे मी वरती तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले तेवढे डॉक्युमेंटच्या झेरॉक्स कॉपी जोडायच्या आहेत. त्यानंतर तो अर्ज तुम्ही तुमच्या पंचायत समिती आहे ते सबमिट करायचा आहे. त्यानंतर ते पोचपावती देतील तुम्हाला, ती पोचपावती व्यवस्थित सांभाळून ठेवायची. साधारण एक महिन्यानंतर तुम्ही नवीन ती पोचपावती घेऊन तुम्ही तुमचं जे गायगोटाचा अर्ज केला होता त्याचं स्टेटस पाहण्यासाठी जाऊ शकता आणि एक इन्क्वायरीमधून जाऊ शकता की तुमचा अर्ज कुठपर्यंत पोहोचला, अप्रुव्हल झाला किंवा रिजेक्ट झाला, काय क्युरी आली असेल तर तुम्ही त्या पोचपावतीवर चेक करू शकता. आणि या संबंधित जरी तुम्हाला अधिक अजून माहिती घ्यायची असेल तर तुमच्या तुम्ही गाव गावाचा जो ग्रामसेवक आहे त्यालाही विचारू शकतात की याची प्रोसेस कशा पद्धतीने करायची आहे. तुम्हाला जरी झेरॉक्स सेंटरवर फॉर्म घ्यायला जाणं बनत नसेल तर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तो अर्ज दिलेला आहे, तिथून डाउनलोड करून तुम्ही प्रिंट काढूनही तो अर्ज भरून सबमिट करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही गाय गोठा योजनेसाठी अप्लाय करू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यां मित्र मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.